फडणवीस यांच्याबद्दल बोलताना विचार करून बोला, सुरेश भुमरे यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली आहे. प्रणिती शिंदे यांनी Devendra Fadnavis यांच्यावर टीका केलेली होती आणि याच टीकेला उत्तर देताना त्यांनी म्हटलंय.
सर्वप्रथम मला आपल्याला एक गोष्ट आठवण करून द्यायची की महाविकास आघाडी सरकार असताना, तुमचा मुख्यमंत्री असताना तुमचा गृहमंत्री जेलमध्ये गेला होता 100 कोटीच्या वसुलीच्या नावाखाली. त्याबद्दल तुम्ही काही बोलल्या नाहीत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्वसामान्य जनतेने निवडून दिलेले मुख्यमंत्री, सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं 18-18 तास काम करणारे देवेंद्रजी फडणवीस साहेबांबद्दल बोलताना थोडा विचार करून बोलजा.
सुरेश भुमरे यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. सुरेश भुमरे यांनी प्रणिती शिंदे यांना म्हटलेलं आहे. प्रणिती शिंदेंनी Devendra Fadnavis यांच्यावर टीका करताना सांभाळून करावी, बोलताना विचार करून बोला असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. प्रणिती शिंदे यांनी Devendra Fadnavis यांच्यावर टीका केलेली होती आणि यालाच उत्तर दिलेलं आहे.